सर्वांना नमस्कार. चांद मातला या कथेचे तेरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि हे ही कथा सलग ऐकण्यासाठी तुम्ही प्लेलिस्टसुद्धा पाहू शकता. शशी आता त्याचा भूतकाळ आठवून खूप रडत होता आणि रवी शेठने त्याला पोटाशी धरला आणि ते पाणवलेल्या डोळ्यांनी म्हणाले, रडू नकोस बेटा, सावर स्वतःला, जसं मी सावरलं स्वतःला. तू तुझे कुटुंबीय गमावले म्हणून रडतोस, पण या वयात, ज्या वयात सगळा भार स्वतःच्या तरुण मुलाच्या खांद्यावर सोपवून तीर्थयात्रा करायच्या, त्या वयात स्वतःच्या तरुण मुलाचं प्रेत स्वतःच्या खांद्यावर स्मशानभूमीपर्यंत घेऊन जाताना काय यातना झाल्या असतील मला विचार. माझं काळीज किती टाहो फोडत असेल, मला किती दुःख झालं असेल हे फक्त स्वतःचा तरुण मुलगा गमावलेला एक बापच समजू शकतो. असं म्हणून रवी शेठसुद्धा रडायला लागले आणि त्यांच्या पत्नीनं त्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, आता दोघेही स्वतःला सावरा आणि चला. शशी, तू आराम कर, नोकर तुझी सगळी व्यवस्था बघतील, तू कुठेही बाहेर जाऊ नकोस या रूममधून. रवी शेठ म्हणाले, हो, तसा तू बंगल्यातल्या बंगल्यामध्ये फिरू शकतोस, पण बाहेर पडू नकोस. नक्कीच मुंबई पोलिसांना सुद्धा तू हवा असशील. काही दिवस तुला लपूनच राहावं लागेल. आम्ही रात्रीपर्यंत परत येतो. आणि शशी म्हणाला, पण बाबा मी तुमच्यासोबत येऊ का? तुमच्यासोबत आता बॉडीगार्डसुद्धा नाही. रवी शेठ म्हणाले, नको, मला माझ्यासाठी तुझा जीव धोक्यात घालायचा नाही आणि डोंट वरी, काहीच होणार नाही. असं म्हणून ते बाहेर पडले आणि त्यांची गाडी पुण्याच्या दिशेने धावायला सुरुवात झाली. मग काही तासांचा प्रवास करून ते पुण्याच्या एका स्कूलमध्ये आले आणि अकरा वर्षाचा एक चुनचुनीत राजबिंडा गोरा गोमटा मुलगा आजोबा असं म्हणून धावत आला आणि त्यांना बिलगला. तसं रवी शेठने सुद्धा त्याला प्रेमाने जवळ घेतला. प्रिन्सिपलची परवानगी घेऊन त्याला बाहेर घेऊन गेले. हॉटेलमध्ये जेवण केलं, त्याला खूप फिरवला आणि त्याला सोडला आणि येताना एक चेक प्रिन्सिपलच्या हातात दिला. नमस्कार केला आणि प्रिन्सिपल म्हणाले, thank you so much sir, तुम्ही आमच्या संस्थेला नेहमी डोनेशन देत राहता. तुमच्यासारखी दानशूर व्यक्ती अजून तरी सापडली नाही.
आणि रवी शेठ म्हणाले, it's my pleasure sir. फक्त माझ्या नातवावर मनापासून लक्ष ठेवा. असं समजा की हा माझा प्राण आहे आणि मी तो तुमच्याजवळ ठेवला आहे. तशी गरज नसती तर मी त्याला इथे ठेवलाच नसता. आम्हा दोघांचाही एकमेकांवर खूप जीव आहे. म्हणतात ना, आजोबा नातवाची सुरुवात असतो आणि नातू हा आजोबांचा शेवट असतो. म्हणून मला त्याची काळजी वाटते. आणि काही वर्षांनी मी त्याला इथं ठेवणारच नाही, पुढच्या शिक्षणासाठी लंडनला पाठवणार. पण तोपर्यंत तुम्ही त्याची काळजी घ्या. तो इथे सेफ राहील अशी मला खात्री आहे. आणि प्रिन्सिपलसुद्धा म्हणाले, डोंट वरी, तुम्ही निश्चिंत राहा. आणि आता इकडे चंदनपूरमध्ये चंद्रा रंगीजवळ बसली होती आणि तिची रेडी रंगीभोवती इकडून तिकडून उड्या मारत होती. चंद्रा तिच्या आईला म्हणाली, आई तिचं नाव काय ठेवायचं गं? आई म्हणाली, आता तूच ठरव, माझ्या डोक्यात किडं पडल्यात, सतराशे साठ विषय डोक्यात आहेत माझ्या, मी कुठला म्हणून विचार करू? आणि चंद्रा म्हणाली, आणि सगळ्यात पहिला विषय म्हणजे माझं लग्न हो ना? आई तू काळजी करून काही होणार आहे का? आणि समजा माझ्या नशिबात नसेलच लग्न व्हायचं तर? आणि तिची आई म्हणाली, तुझ्या जिभेला काही हाड आहे का? काही पण कशाला बोलतेस, जरा नीट बोल की. चंद्रा हसून म्हणाली, आई मी बोलून काही होणार आहे का? आणि अगं मी काय त्या पाहुण्यांची वाट अडवून धरली का? जेव्हा नशिबात असेल तेव्हाच गोष्टी घडतील. आणि आई म्हणाली, आई काळजी करत म्हणाली, तू नाही पण त्या दौलतनं तुझ्या बोलण्यामुळं वाट अडवून धरली की पाहुण्यांची, त्याचं काय करावं? चंद्रा ही माणसं खूप वंगाळ आहेत, तुला अजून अनुभव नाही. आणि चंद्रा म्हणाली, आई उलट चांगला आहे की, जो दौलतचा विरोध पत्करून आणि त्याला पुरून उरेल आणि माझ्यापर्यंत पोहोचेल ना तोच खरा मर्द. बघ मी त्याच्याच गळ्यात माळ घालणार आणि असा मर्द मला नक्कीच भेटणार. आणि सांग की काय नाही ठेव नाव ठेवायचं रंगीच्या पोरीचं? आई म्हणाली, तुझं तू बघ. चंद्रा म्हणाली, मग तू घुगऱ्या कर, मी रंगीच्या पोरीचं नाव ठरवते. असं म्हणून ती उठली आणि तिला समोर रत्ना दिसली आणि ती चंद्राकडे अपराधीपणानं बघत होती. चंद्रा मात्र रागात बघत होती आणि तिला बगल देऊन निघाली.
तशी रत्ना म्हणाली, चंद्रा अगं बास की, किती रुसशील माझ्यावर. अगं मला करमत नाही तू बोलत नाही तर. चंद्रा म्हणाली, का का करमत नाही तुला? तुला हसवणारे भरपूर आहेत की. आणि गळ्यातला सर केला असेल ना? किती तोळ्याचा केला? दोन, चार, आठ. आणि किती वेळा त्याच्यासोबत जाऊन निजलीस? शी, तू माझ्या डोळ्यासमोरून चालती हो. रत्ना म्हणाली, चंद्रा अगं असती मजबुरी माणसाची, आता तुला कसं सांगू? चंद्रा म्हणाली, कसली मजबुरी? तुला सोनं नाणं कमी पडत होतं म्हणून असं वागलीस का? काय चाटायचं का त्या सोन्याला आणि चांदीला, जिथं चारित्र्य आणि शील गहाण ठेवायचं? तुझ्या बापाच्या वयाच्या माणसासोबत तू चक्क झोपली, तुला लाज नाही वाटत? नालायक कुठली, चालती हो माझ्या नजरेसमोरून. अशी चंद्रा रत्नाला खूप बोलत होती, पण तरीही रत्ना म्हणाली, बोल, तुला पाहिजे ते बोल, वाटलंस तर मार, पण माझ्याशी अबोला धरू नकोस ग चंद्रा, कारण तुझ्याशिवाय माझं दुसरं कोणीच नाही. आणि चंद्रा म्हणाली, आणि आता मी सुद्धा नाही राहिली तुझ्या जवळची, असं म्हणून घरात निघून गेली. रत्ना पुन्हा तिच्या मागं गेली आणि म्हणाली, काय करू, माझ्या बानं पाटलाकडून आणि सावकाराकडून अख्खा जन्मभर फिटणार नाही इतकं कर्ज घेतलं होतं. मी आणि माझी आई रोज यांच्यात काम करूनही फिटत नाही, म्हणून माझ्या बापानं मला त्यांच्यापुढं टाकलं. आणि चंद्रा म्हणाली, मग असं फेडशील का कर्ज? तुला लाज वाटते का? असं पैशासाठी लाचार होऊन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. आणि इतकी कसली गरज होती पैशांची? दोन वेळचं अन्न खाऊन जगायला जास्त पैसा लागत नाही. पण तुमच्या गरजा जास्त असतील ना, दागिने पाहिजे असतील. रत्ना म्हणाली, नाही गं, अगं आईच्या आजारपणात घरातलं होतं नव्हतं ते सगळं संपलं. आणि ज्या घरातले पुरुष दुबळे असतात ना, पाटील सरपंच यांच्यापुढे शेपूट हलवतात, त्या घरातल्या बायकांनी काय करायचं तूच सांग चंद्रा. चंद्रा म्हणाली, माझा बाप पण तसाच आहे, दारुडा आहे, पण म्हणून आम्ही नाही तसं करत. रत्ना म्हणाली, तुझ्यासारखी हिंमत नाही ग कोणाच्या, आम्हाला भीती वाटते अब्रू जायची. तसं चंद्रानं रत्नाकडे चकित होऊन बघितलं आणि म्हणाली, मग आता तुझी अब्रू जात नाही का? चोरून चोरून पाटलासोबत निसतेस तेव्हा आणखीन काय अब्रू जायची राहिली आहे? रत्ना म्हणाली, चंद्रा वेशीवर अब्रू टांगण्यापेक्षा झाकली मूठ सव्वा लाखाची, नाहीतर आपलीही कस्तुरी व्हायची. तुला काय वाटतं, मला लग्न करू वाटत नाही का? मला पण सुखाचा संसार करू वाटतो, पण माझा बाप माझ्या लग्नाचा विचार करतच नाही. एक लग्न झालं आणि त्याचीसुद्धा ती तऱ्हा झाली.
चंद्रा म्हणाली, बास झालं रत्ना, तुला सांगून काहीच उपयोग नाही. सगळं पालत्या घड्यावर पाणी आहे. त्यापेक्षा तू जा. मग रत्ना आपली मालनजवळ आली आणि म्हणाली, मावशे, अगं एक काम होतं. आपल्या शाळेत नवीन मास्तर आल्यात. त्यांचं बिऱ्हाड सोबत नाही, एकटंच दिसतंय. तर त्यांनी विचारलंय की त्यांना कोणी दोन टाईमचं जेवण घालेल का? महिन्याच्या महिन्याला पैसे देतो म्हणालेत. तर मी काय म्हणते, तू घालशील का डबा बनवून? आमच्यात घातलं असतं गं, पण त्यांना वशाटाचं चालत नाही. त्यांना शुद्ध शाकाहारी स्वयंपाकघर पाहिजे. म्हणून मग मी म्हटलं तुला विचारावं. आणि मालन म्हणाली, विचार करून सांगते, पण अगं आमच्यात पण वशाट असतंच की. रत्ना म्हणाली, मावशी, अगं विचार काय करतेस, मास्तर कालपासून उपाशी आहेत. सांग की लवकर. मालन म्हणाली, बरं ठीक आहे, देते आजपासूनच, पण पैसे मिळतील नवं लवकर? रत्ना म्हणाली, मावशी अगं सरकारी नोकर आहे तो, त्यांचा महिन्याच्या महिन्याला पगार असतो. काळजी करू नकोस, मिळतील पैसे. मालन म्हणाली, बरं, मग त्यांना जेवण पाठवायचं का? का ते इथं येऊन जेवतील? तेवढं विचार त्यांना. आणि रत्ना म्हणाली, आता घरीच येतील की, कुठं ताटं आणि वाट्या धुवत बसायचं. मालन म्हणाली, बरं. मग आता संध्याकाळ झाली. आज चंद्रानं भाकरी केल्या, अगदी कागदासारख्या पातळ आणि पौर्णिमेच्या चंद्रासारख्या गोल गरगरीत. आणि परात धुतलेलं पाणी तिनं दरवाजातून बाहेर फेकलं तसं जेवायला आलेल्या मास्तरांच्या अंगावर ते पडलं आणि पांढऱ्या शुभ्र रंगाने मास्तरांची आंघोळ झाली. आणि सत्तावीस वर्षे असलेले, काळ्या फ्रेमचा चष्मा घातलेले तरुण मास्तर चंद्राकडे फार वाईट तोंड करून बघत होते. त्यांना तसं बघून चंद्रा खूप हसायला लागली आणि हसताना ती खूप सुंदर दिसत होती. तिची नाजूक पांढरी शुभ्र दंतपंक्ती जणू चंद्राच्या कला मोडून त्याच्यापासून बनवली होती. आणि मास्तर तिच्याकडे बघून भान हरवून गेले आणि ते म्हणाले, नमस्कार, मी साने गुरुजी. आणि चंद्रा हसून म्हणाली, काय मास्तर, तुम्ही डोक्यावर पडलाय काय? अहो या गावात असा नमस्कार चमत्कार चालत नाही. इथं फक्त होय र आणि काय र अशी भाषा चालते.
आणि मास्तर म्हणाले, अहो असं कसं, मी शिक्षक आहे, इतकी उर्मट भाषा मला शोभून दिसत नाही. चंद्राला आता तिचं हसू आवरत नव्हतं आणि ती म्हणाली, तसं तुम्हाला आणखीन एक गोष्ट शोभून दिसत नाही. मास्तर म्हणाले, कोणती? चंद्रा म्हणाली, हो तुमचा चष्मा. अहो काय हे, किती काळा कुळकुळीत आहे आणि तुमच्या गोऱ्या नाजूक चेहऱ्याला तो शोभून बी दिसत नाही. मी काय म्हणते, तुम्ही इतका अभ्यास करता की काय? मग जर तुम्ही अजून अभ्यास करत असाल तर पोरांना काय शिकवणार, ढेकळं का? असं म्हणून चंद्रा खूप हसत होती. आणि मास्तरसुद्धा हसायला लागले आणि चंद्रा म्हणाली, पण तुम्ही गावात नवीन दिसता. माने मास्तर म्हणाले, हो दोन दिवसापूर्वीच आलोय आहे बदली करून. चंद्रा म्हणाली, बरं मग इथं कशाला आलात, भाकरीच्या खरकट्या पाण्यानं आंघोळ करायला का? असं म्हणून चंद्रा पुन्हा हसायला लागली. इतक्यात मालन आली आणि म्हणाली, कोण तुम्ही आणि इथं काय करताय? आणि काय हे चंद्रा, भाकरीचं पाणी टाकलंच होय त्यांच्या अंगावर, सगळे पांढरे झाले की हे. आणि मास्तर म्हणाले, नमस्कार, मी माने गुरुजी, ते रत्नानं तुमचं घर दाखवलं आणि इथे मला डबा मिळेल असं म्हणाली. आणि मालन म्हणाली, अगं बया चंद्रा, अगं भाकऱ्या बंद केल्यास होय गं? अगं तुला सांगायचं विसरून गेले, आत्ताच्यापासूनच हे मास्तर पण आपल्याकडे जेवायला येणार, त्यांच्या पण भाकऱ्या करायच्या होत्या की. चंद्रा म्हणाली, आई आधी काय झालं तर सांगायला, आता मी चूल विझवली आणि आपल्या पुरत्या भाकरी केल्या. तसे मास्तर नाराज झाले आणि म्हणाले, हरकत नाही, मी सकाळी येतो, पण सकाळी तरी मिळेल ना जेवण, कारण मी कालपासून उपाशी आहे हो. घरून आईनं डब्बा दिला होता तो संपला आणि आता खूप भूक लागली आहे म्हणून आलो होतो. असं मास्तर फार बारीक तोंड करून म्हणालं आणि चंद्राला त्याची दया आली. ती म्हणाली, मग या की खावा माझी भाकरी, तशी पण मला भूकच नाही. तसं आता मास्तरांनी आडेवेडे न घेता जेवण केलं आणि ते म्हणाले, आत्ताचं जेवण मांडून ठेवा. आणि चंद्रा म्हणाली, आत्ताच्या जेवणाचा आम्ही पैसे घेणार नाही, कारण तुम्ही खूप भूक लागली म्हणून आमच्या दारात आला आणि भुकेलेला अन्न देणं ही आपली संस्कृती आहे. उद्या सकाळपासून तुमचं जेवण मांडून ठेवणार.
आणि मास्तरांना तिचं बोलणं आवडलं आणि ते निघून गेले. मग चंद्रा उठली आणि पुन्हा काहीतरी आठवून सुभानच्या घरी गेली आणि तिला बघताच सुभान तिथून पळून गेला. आणि चंद्राला खात्री झाली, सुभानच तो नराधम आहे जो कस्तुरीसोबत रात्री घाणेरडं काम करत होता. आणि कुठपर्यंत पळशील, कधीतरी हाताला घावशीलच, असं चंद्रा म्हणाली. मग आता चंद्राच्या घरी गावातल्या एका मुलीची लग्नाची पत्रिका आली. तिची आई म्हणाली, चंद्रा अगं कोणाची आहे, वाच तरी. चंद्रा म्हणाली, भामाची आहे. आणि आई पुन्हा निराश झाली. चुलीमधल्या अर्धवट जळलेल्या लाकडाकडे बघून म्हणाली, ती भामा दिसायला किती काळी आहे, नाकी डोळी पण चांगली नाही, तिचंही लग्न जमलं. जिचं लग्न जमलं फार कठीण आहे असं म्हणायचं, तिचंही जमलं. आणि माझ्या चंद्राच्या लग्नाचं माझं स्वप्न असंच या अर्ध्या जळलेल्या लाकडासारखं अर्धवट राहणार की काय आणि करपून जाणार असं वाटून ती तडक उठली आणि पुन्हा दौलतकडे निघाली. त्याला शोधायला जास्त कष्ट पडले नाहीत, कारण तो सतत पानटपरीवर असतो. पान आणि गुटखा खात बसत असतो. आज तो एकटाच होता. सुभान कुठे दिसत नव्हता आणि चंद्राच्या आईनं त्याच्यापुढे हात जोडले आणि म्हणाली, मालक चंद्राला माफ करा की, अहो तिला कोणतेच पाहुणे येत नाहीत. दौलत पुन्हा मस्तीत म्हणाला, करतो की माफ, पण आज रात्रीला तिला पाठव आमच्या वाड्यावर, लगेच माफ करतो आणि तिचं लग्न पण लावून देतो. आणि हे ऐकलं तसं तसं तिच्या आईनं त्याच्यासमोर जोडलेले हात अवसान गळून खाली पडले.